नमस्कार, तुम्हा सर्वांचं चिमूटभर मीठ ह्या चॅनलवर स्वागत आहे. सध्या आषाढ महिना सुरू आहे, तर आषाढ महिना विशेष आज आपण आखाड कसा बनवायचा ते बघणार आहोत. आखाड म्हणजे आषाढ महिन्यात वेगवेगळ्या तिखट गोड पुऱ्या देवाला नैवेद्य म्हणून दाखवल्या जातात. लहान मुलांना पारंपरिक पद्धतीने ज्वारी बाजरीसारखे पौष्टिक आणि सकस धान्य ह्या निमित्ताने खाऊ घालता येते. ह्या आखाड थाळीत मी सुकी मटकी, शेंगदाण्याची चटणी, तिखटा मिठाची पुरी, गोड पुरी आणि बाजरीचे कडबोळे दाखवले आहेत. पावसाळ्यात गरम गरम तळलेले पदार्थ खाण्याची मजा काही औरच. तर चला आपण आखाड बनवायला घेऊया. तर आखाड बनवण्याच्या आदल्या दिवशीची पूर्वतयारी म्हणजे इथे मी अर्धी वाटी मटकी आदल्या दिवशी सकाळीच पाण्यात 8-9 तास भिजवून ठेवली आहे. भिजवलेल्या मटकीत 8-9 तासांनंतर पाणी मुरल्यानंतर तिला मी चाळणीत उपसून घेतले आहे. दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत मटकीला छान मोड आलेले आहेत. एका वाटीत कच्चे शेंगदाणे पाण्यात तासभर भिजवून ठेवले आहेत. वाटणासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो मोठा कापून 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा मिक्सरमधून पाणी न घालता बारीक करून घेतला आहे. आता एका कढईत मध्यम आचेवर 2-3 चमचे तेल घेऊन तेल गरम झाल्यानंतर त्यात मी 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 7-8 कढीलिंबाची पानं, 1 चमचा तिखट, अर्धा चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा हळद टाकून आपण मिक्सरमध्ये कांदा टोमॅटोचं बनवलेलं वाटण फोडणीत टाकून परतून घेतले. आपल्याला ह्या वाटणातील पाणी पूर्णपणे आटेपर्यंत आणि वाटणाला थोडंसं तेल सुटेपर्यंत 4-5 मिनिटे मध्यम आचेवर परतून घ्यायचे आहे. वाटणाला 4-5 मिनिटे अशा प्रकारे परतून घेतल्यामुळे त्याचा कच्चेपणा निघून जातो. आता कढईमध्ये मोड आलेली मटकी टाकून चवीप्रमाणे मीठ टाकून मिश्रण हलवून घेतले. ही सुकी मटकी तुम्ही कुकरमध्येही बनवू शकता. कुकरच्या 3 शिट्ट्या घेऊन हीच कृती कुकरमध्येही करावी. मटकी हलवून झाल्यानंतर ती शिजण्यासाठी त्यात जेमतेम अर्धी वाटी गरम पाणी घातले आहे. 1 चमचा गरम मसाला टाकून मटकी हलवून मध्यम आचेवर 4-5 मिनिटे शिजवून घेतली आहे. कढईवरचे झाकण काढून चवीसाठी मटकीमध्ये 1 चमचा गूळ, 2 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धे लिंबू पिळून मटकी पुन्हा एकदा हलवून 4-5 मिनिटांसाठी परत एकदा शिजवून घेतली आहे. एवढ्या प्रमाणाची मटकी कढईमध्ये शिजण्यासाठी अंदाजे 15-1 मिनिटे लागतात. मी मटकीची आणखीन एक वाफ काढून त्यात मगाशी भिजवलेले शेंगदाणे टाकून मटकी पुन्हा एकदा हलवून घेतली. आपली सुकी मटकी तयार आहे. आता शेंगदाण्याची चटणी कशा प्रकारे दह्यात कालवायची त्याची कृती बघूयात. इथे मी एका वाटीत कुटलेल्या शेंगदाण्याची चटणी 2 चमचे घेतली आहे. त्यात 1 चमचा बारीक चिरलेला कांदा आणि अर्धा चमचा बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. त्यात 2 चमचे घट्ट दही टाकले आहे. दही टाकल्यानंतर चटणी हलवून घेतली आहे. अशा प्रकारे केवळ दह्यातच शेंगदाण्याची चटणी कालवल्यामुळे ती घट्ट होते. त्यामुळे त्यात मी अर्धा ते 1 चमचा पाणी टाकून चटणी पुन्हा एकदा हलवून घेतली आहे. ताटातील उजव्या आणि डाव्या बाजूची तयारी झाली. आता गोडपुरी. गोडपुरीसाठी इथे मी एक तुपाची वाटी गुळाची पूड घेतली आहे. इथे दूध हे केवळ गूळ बुडेल इतपतच घ्यायचे आहे. साधारण तुपाच्या वाटीच्या अर्धी वाटी इथे दूध घेतले आहे. तुम्ही इथे अख्खा गूळ किसून वापरलेलाही चालेल. गूळ दूध चमच्याच्या साहाय्याने हलवून अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचे आहे. अर्ध्या तासाने गूळ दूध पुन्हा एकदा हलवून ते गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचे आहे. गुळामध्ये काही प्रमाणात कचरा असण्याची शक्यता असते, त्यामुळे ते गाळून घेण्याची दक्षता घ्यावी. गूळ आणि दुधाचं मिश्रण आपलं अर्धी वाटी भरलं होतं, त्या प्रमाणासाठी मी इथे 1 वाटीभर कणिक घेतली आहे. 1 वाटीमधली आत्ता मी इथे अर्धी वाटीच कणिक वापरली आहे. आता ह्या मिश्रणात 1 चमचा बेसन, चिमूटभर मीठ आणि 1 चमचा कडकडीत तेलाचं मोहन टाकलं आहे. हे सर्व मिश्रण बोटाच्या साहाय्याने मळून घेतले आहे. मिश्रण सैलसर मळून झाल्यावर उरलेली कणिकही ह्यात मिसळून हाताने मळून घेतली आहे. मिश्रणात कणिक अशी टप्प्याटप्प्याने टाकल्यामुळे हाताचा चिकटपणा थोडासा कमी होतो. इथे एक गोष्ट लक्षात घ्यावी की प्रत्येक गुळाची चव ही कमी अधिक गोड असते. आपल्या गुळाच्या गोडीप्रमाणे इथे गुळाचं प्रमाण कमी जास्त करावं. कणिक मळून झाल्यानंतर 10 मिनिटांसाठी झाकून ठेवावी. 10 मिनिटांनी झाकलेली कणिक हाताने सारखी करून त्याचे 2 गोळे करून घ्यावेत. इथे तुम्ही बघू शकत असाल, मळलेली कणिक ही घट्टच मळलेली आहे, ती सैलसर नसावी. मळलेल्या कणकेला कुठल्याही प्रकारच्या चिरा गेलेल्या नाहीत ह्याची खबरदारी घेऊनच कणिक लाटायला घ्यावी. अगदी गरज वाटल्यास पोळपाटाला थोडेसे तेल लावून मग ह्या कणकेची पोळी लाटावी. मला ह्याची पोळी लाटताना तेलाची गरज पडली नाही आहे. ह्याची पोळी लाटताना ती थोड्याशा जड हाताने दाबून लाटावी. आपण रोज खातो त्या पोळीपेक्षा ही पोळी थोडीशी जाड लाटावी आणि एका कटर किंवा वाटीच्या साहाय्याने तिचा गोलाकार कापून घ्यावा. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असाल ह्या एका पुरीची जाडी मी केवढी ठेवली आहे. अशा प्रकारे इथे मी सर्व पुऱ्या करून घेतल्या आहेत. आता मी एका कढईत मध्यम आचेवर तेल तापायला ठेवले आहे. तेल गरम झाल्यावर त्यात मी 3 गोड पुऱ्या सोडून दिल्या आहेत. त्या एका बाजूने तळल्या गेल्या की त्यांना मी दुसऱ्या बाजूने उलटे केले आहे. ह्या पुऱ्यांना दोन्ही बाजूंनी तपकिरी रंग आला की त्या खरपूस तळल्या गेल्या असे समजावे आणि त्या बाहेर काढाव्या. ह्या पुऱ्या बेसनामुळे एकदम खस्ता आणि मऊ होतात. मी अशा प्रकारे सर्व पुऱ्या मध्यम आचेवर तळून टिश्यू पेपरवर काढून घेतल्या. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकत असाल पुरी किती खुसखुशीत झाली आहे. आता तिखटा मिठाच्या पुरीसाठी इथे मी 1 वाटी कणिक घेतली आहे आणि त्याबरोबर पुरी खुसखुशीत होण्यासाठी 1 चमचा बेसन घेतले आहे. त्यात मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरचीची पूड, चवीप्रमाणे मीठ, 2 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा पांढरे तीळ आणि 1 चमचा कडकडीत तेलाचे मोहन टाकून मिश्रण हलवून घेतले आहे. अशा प्रकारे मिश्रण कोरडे असतानाच सर्व जिन्नस कणकेत मिसळल्यामुळे पुरीला खूप छान रंग आणि चव येते. आता मिश्रणात टप्प्याटप्प्याने पाणी टाकून कणिक थोडी घट्टसर मळून घेतली आहे. आपण पोळ्यांची कणिक मळतो त्यापेक्षा थोडीशी घट्ट ही कणिक मळून त्याचे 2 भाग करून ती 10 मिनिटांसाठी झाकून ठेवली आहे. अशा प्रकारे कणकेला भिजत ठेवल्यामुळे कणिक लवचिक होते. 10 मिनिटांनी भिजवलेल्या कणकेतला एक गोळा हातात घेऊन तो सारखा करून पोळपाटावर लाटायला घेतला. इथे या कणकेची पोळी लाटण्याआधी तुम्ही तेलाचा किंवा कोरड्या कणकेचा वापर करू शकता. आपण पोळी जेवढ्या जाडीची करतो साधारण तेवढ्याच जाडीची ही पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून झाल्यावर कटरच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने ह्याचेही गोलाकार करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मळलेल्या सर्व कणकेच्या मी तिखटा मिठाच्या पुऱ्या करून घेतल्या आहेत.
मगाशी गोड पुऱ्या ज्या तेलात तळल्या त्याच तेलात मी ह्या सर्व पुऱ्या तळून घेतल्या आहेत. मध्यम आचेवर कढईत एका वेळी एकच तिखटा मिठाची पुरी टाकून त्यावर अशा प्रकारे वरच्या बाजूने तेल टाकून मी ती पुरी फुगल्यानंतर दुसऱ्या बाजूनेही अशाच प्रकारे तळून घेतली आहे. अशा प्रकारे सर्व तिखटा मिठाच्या पुऱ्या टम्म फुगल्यावर त्या टिश्यू पेपरवर काढून घेतल्या. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असाल आपली तिखटा मिठाची पुरी किती छान टम्म फुगली गेली आहे आणि तिला पदर देखील सुटला आहे. आता शेवटचा पदार्थ बाजरीचे कडबोळे बनवायला घेतले आहेत. त्यासाठी 3 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या खलबत्त्यात कुटून घेतल्या आहेत. आता एका भांड्यात तुपाच्या वाटीच्या मापाने 1 वाटी बाजरीचे पीठ घेतले आहे. त्यात 1 चमचा ज्वारीचे पीठ, 1 चमचा बेसनाचे पीठ, 1 चमचा कणिक, 1 चमचा तांदळाची पिठी, खलबत्त्यात कुटलेली लसूण मिरची, 2-3 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा कडकडीत तेलाचे मोहन आणि 1 चमचा घट्ट दही टाकून मिश्रण हलवून घेतले. मिश्रणामध्ये दही टाकल्यामुळे कडबोळीला थोडीशी आंबटसर चव येते. मिश्रण ह्या टप्प्यात असताना मला खसखस आणि तीळ घालण्याची आठवण आली. त्यासाठी मी अर्धा चमचा खसखस घातली आहे आणि 1 चमचा पांढरे तीळ घालून पाणी घालून मिश्रण घट्टसर मळून घेतले आहे. आपण ज्वारी आणि बाजरीच्या भाकरी करताना ज्या प्रकारे पीठ मळतो अगदी त्याच प्रकारे हे पीठ मळून घ्यायचे आहे. 10 मिनिटांसाठी हे कडबोळ्यांचे पीठ झाकून ठेवले आहे. आता आपण ज्या प्रकारे शेंगोळ्यांना आकार देतो अगदी त्याच प्रकारे ह्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेऊन हातावर किंवा पोळपाटावर त्याची बारीक कांडी करून त्याचे अशा प्रकारे आकार बनवून घ्यायचे आहेत. मी सर्व पिठाचे अशा प्रकारे आकार बनवून घेतले आहेत. आता ज्या तेलात गोडपुरी आणि तिखटा मिठाची पुरी तळली त्याच तेलात मध्यम आचेवर आपण बनवलेले कडबोळे तळण्यास टाकले आहेत. साधारण 1-1.5 मिनिटात कडबोळ्याची एक बाजू तळून झाल्यानंतर सर्व कडबोळे उलटे करून घेतले आहेत. जसजसे तळलेले कडबोळ्याच्या बाजूचे बुडबुडे कमी होतील तसतसे आपले कडबोळे आतपर्यंत तळले गेले असे समजावे. अशा प्रकारे कडबोळ्यांना दोन्ही बाजूंनी तपकिरी रंग आला की ते काढून घ्यावेत. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही हे कडबोळे चकलीप्रमाणे अगदी कडकही तळू शकता. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असाल, आपले कडबोळे खमंग आणि खुसखुशीत झालेले आहेत. चिमूटभर मीठच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अमावस्येआधी आखाड तळायला घेताय ना?